पुणे-सोलापूर महामार्गावर कदमवाकवस्ती येथे धावत्या बसने पेट घेतला. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत बसचे मोठे नुकसान झाले आहे. सदरची घटना आज सकाळी घडली आहे. या बसमध्ये 17 प्रवासी प्रवास करीत होते. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदरची बस हैदराबादवरून पुण्याच्या दिशेने निघाली होती. दरम्यान ही बस कदमवाकवस्ती ग्रामपंचायत येथे आली असता गाडीचे टायर फुटले आणि गाडीने अचानक पेट घेतला. आगीत गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. वाहन चालकाच्या हे लक्षात येताच त्याने सर्व प्रवाशांना आरडाओरडा करत खाली उतरण्यास सांगितले आणि क्षणात संपूर्ण बसला आगीचा विळखा बसला. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी येथे धाव घेतली, तसेच त्यांनी आग आटोक्यात आणली आहे. यावेळी महामार्ग दोन्ही बाजूंनी बंद ठेवण्यात आला होता.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.